जरा पाच रुपये देंगे.
नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे तुकाराम बीज, संडे पण. आम्ही आता कुंडवाला आलो आहे डीजेला आणि सर्वांना तुकाराम बीजाच्या हार्दिक शुभेच्छा. जत्रा असतंय, तर बघू जत्रेमध्ये जाऊ नंतर. साडेबारा एक वाजलं का जाऊ यात्रेमध्ये आणि बघू किती अथर्व, रिद्धू, सई पाळण्यान बसतान. बसशीव का नाही?
बसून देशील?
हा, वन वन टाइम देईन बसून, सारखा सारखा नाही, बरोबर ना?
वन
एक एकदा बसतीन किंवा तसा बघू आता. तर चला मग भेटू बागातच. आता आम्ही आलो गावात. इकडं हायवेलाच उतरली, तर रिक्षावाले डायरेक्ट पनवेल होती म्हणून हायवेवरूनच आणली. हा आमचा घर, नवीन घर. तीन रूमा काढल्या इथं मारुत्री असतात. तर चला मग आता चालले घरी.
ए, तुझं केस ना माझं केस मॅचिंग.
आता सगळे नवदुर्गेसोबत
छत्तीस छत्तीस.
लागले छोटी ताई, भाऊ, केशू, अथर्व.
अरे मग तवरा पायशी मग आपल्याला करायची ना पायाशी पायाशी कला झाला.
आधी एक एक दीड वाजला का जाऊ बागात. आई आले का? आता ऊन चाललो. आता आलो जत्रन. जत्रा बघा भरली.
पुरा आरती पुरा आम्हाला टाकून दिली.
आता कीर्तन होता, कीर्तन आता झालाय, महाप्रसाद पण झालाय.
अक्का काय दिसत?
आता अर्धे घरी जातात, जे कीर्तनाला आले ना ते मग जातील आता घरी.
हो, ठेव मग आलो. ती बघ.
हे बघा, आता आम्ही चालून देवलान. भरली जत्रा. नंतर आधी जेवू बिवून घेऊ, नंतर मग काही घ्यायचा त्या घेऊ, पोरांना पाळण्यान बसू. <laughs> दोन्ही सगळा चेंज झालाय इकडे. आता पुष्पक नगर होईल, सगळा चेंज. पहिले किती मजा यायची जत्रेमध्ये फिरायला, सकाळपासून फिरायचो ते रात्र होईपर्यंत. आता ग ऊन लागते, जरा जाऊ तिथं, जेवू बिवू, थोडं थांबू, नंतर मग जत्रेन फिरू. चला मग आता बा जातो आता दर्शन घ्यायला. गर्दी किती आहे.
माझी बेस्ट फ्रेंड प्रीती.
शांताराम येवले पुणे आपण यायचं आहे. शांताराम येवले पुणे आपण यायचं आहे.
दर्शन घेतलाय, आता जेवायला बसतो.
या या सत्कार करतात जे पाहुणे आहेत त्यांचा सत्कारही आपण करायचा आहे.
व्हिडिओ काय काढायला भेटली नाही.
त्यांची नावं.
जेवलो आता, आता जरा अर्धा तास बसतो झाडाखाली अर्धा तास.
बाबू आला, फोटो आला का आमचा?
बाया बाया कंटाळलाय. सई आहे आई, तुम्ही फोटो काढलास? मम्मी काय करत होतो सांगलाच पण नाही. घे चाल एकदा फोटो. सई आहे.
इथं येते, इथं वाट आपण येतात त्यांना अडीच येते नाही, इथं वाट. काय बोलली? एकटी झाली तू.
मग यांच्या जवळ नाही. काय बाबा पप्पा माझा काय कुठं शे सईला याच्या <laughs> जायचं आहे. हा
अरे थांब.
सई अरुल मिकी माऊस मध्ये बसले. सई अरुल हाय कर, हाय कर, सई पडशील, हाय कर, हाय पडशील, जा वरती. नदी सगळा चेंज झालाय, पहिले कसा होता. आता रो तू बसलेला का पल्ल्यान? कुठले होडीन बसलेला? आम्ही तेव्हा ते इथं बसलेलो, काय व्हिडिओ काढता नाही आले. किंशू काय लढताय? कुठं आहे सई? सई रडतय. सई काय लागला?
हाय बाई, निघते बाहेर, हिला नको. हा ये ये, नको ये ये. हा जा, आता घेतील तुला. काय करायला? उभा उभा राहा, उभा. मस्त पोरा मजा करतान. गोड घेताना आता मी पण घेतला पाव पाव किलो. जत्रा असली का गोड लागतेच घ्यायला. जाता जाता दिसल त्या घ्यायचा. पोरा बसले, अथर्व का ती बदमला जम्पिंग जपामध्ये बसलेला. तर मजा आली.
भरपूर मजा आली का?
गुड्डू स्टेशनरी, सई स्टेशनरी घेते. फोर्टी रुपीजचा घेतलाय, आता टेन रुपीजचा बघ. काय घेतेस आता? नको चाल, टेन रुपीचा नंतर काहीतरी घे. चल ये. नको चल. हा चल चल. एवढी स्टेशनरी घेतली तरी अजून तिला पाहिजे. वहिनी आमच्या पोरण बघतो ना आता घराला.
काय दुसरं बोलतो.
सेल लागलाय, बघू आता सेल मध्ये काय काय घ्यायचं. नको मोठी ताई काही नाही घे.
मग तू गायब होतस, तू कुठे गेलतीस? बघ, जेवली तरी वडापाव खातय. <laughs> काय पण घेतला तरी तीस रुपये सेल लागलाय. रिद्धू बाई आणि किंशू याच्या स्क्रीन बसलाय. कुठं आहे? कुठं आहे बघ बाया, असा पकड बाया, असा पकड. यो बाया किंशू, हे बघ. तर झाले आता तुकाराम बीच. आता आम्ही चाललो आमच्या घरी. मोठी बहीण, छोटी बहीण, आमची शॉपिंग झाली तुकाराम बीच झाली, मस्त शॉपिंग पण केली.
झाली.
आणि बघा, ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye Good night.
bye.